मान्सूनपूर्व कामाअंतर्गत धोकादायक वृक्षांची छाटणी सुरू. चंद्रपूर महानगरपालिकेद्वारे शहरात मान्सूनपूर्व स्वच्छता अभियान राबविले जात असून अभियानाअंतर्गत तेरा मोठे व संभाव्य धोकादायक झाडे तसेच दहा धोकादायक झाडांच्या फांद्या आतापर्यंत तोडण्यात आल्या आहेत. धोकादायक झाडांच्या फांद्या छाटणी हा मान्सूनपूर्व कामांमधील एक महत्त्वाचा विषय असून सार्वजनिक ठिकाणच्या झाडांच्या फांद्यांची छाटणी करण्याचे काम पावसाळा सुरू होण्याच्या आत संपविण्याचे निर्देश आयुक्त विपिन पालिवाल यांनी दिले आहेत. सदर अभियानास एकोणतीस मे पासून सुरुवात करण्यात आली असून उद्यान विभागाने पावसाळ्यापूर्वी खबरदारीचा उपाय म्हणून मोठ्या आणि धोकादायक झाडांच्या फांद्यांची पद्धतशीर आणि शास्त्रोक्त पद्धतीने छाटणी सुरू केली आहे. शहरातील नागपूर रोड, साई मंदिर परिसर, तुकुम ट्रॅफिक पोलीस ते मेजर गेट, तुकुम गुरुद्वारा ते बंगाली कॅम्प ते बसस्टँड या मुख्य रस्त्यांवरील धोकादायक वृक्ष छाटणीचे काम पूर्ण करण्यात आले असून इतर परिसरात काम सुरू आहे. पाऊस पडल्यावर झाडाच्या खोडाला ओत येते, झाडावर चढता येत नाही, त्यामुळे पावसाळ्यापूर्वी काम पूर्ण करण्यात येणार आहे.